सो हाय फ्रेंड्स, आजचा आपला थर्ड मिनी ब्लॉग येत आहे. तर आज आपण जाणार आहोत शेवपुरी खायला. तर चला तर मग आपण बघूया. हे बघा, आता आपण जाणार आहोत शेवपुरी खायला. कुठली शेवपुरी आवडत नाही, मी इथली शेवपुरी खाते. चला तुम्हालाही दाखवते. सो आम्ही तिघंजण इथे शेवपुरी खाण्यासाठी आलेलो आहोत. जर तुम्ही नाशिकमध्ये राहत असाल तर शांतीनगर मखमलाबाद येथे सानडे बंधू यांची शेवपुरीची गाडी लागलेली असते, ती तुम्ही इथे येऊन नक्की ट्राय करू शकता. मी आज आलेली आहे, बघू शकता तुम्ही. मी, दीदी आणि माझा लहान भाऊ आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही शेवपुरी खाणार आहोत, ते मी तुम्हाला दाखवते. सो आम्ही शेवपुरी आणि भेळ ऑर्डर केलेली आहे, ती तुम्ही बघू शकतात. हे बघा, मी पण शेवपुरी खाते. सो आपण त्यांची भेळ ट्राय करूया कशी लागते. त्यांची भेळसुद्धा खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता.